प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो. देवाचे प्रियजन हो, आजची परिस्थिती जर आपण बघितली तर बिकट परिस्थिती आहे. पुष्कळशा लोकांच्या हाताला काम नाही. पुष्कळशे लोक हे ग्रॅज्युएट आहेत, सुशिक्षित आहेत, पण बेकार आहेत. त्या तुम्हाला देवाचे वचन आहे. तुम्ही काम शोधत आहात, काळजी करू नका, कारण देवाचं वचन आम्हाला असं सांगतं, आपला प्रभू येशू ख्रिस्त याची कृपा तुम्हाला माहीत आहे. तो धनवान असताना तुम्हासाठी तो दरिद्री झाला, अशा हेतूने की त्याच्या दारिद्र्याने तुम्ही धनवान व्हावे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून जागृत राहा व प्रार्थना करा, कारण आत्मा उत्सुक आहे खरा, पण देह अशक्त आहे. आणि म्हणून तुम्हाला कामाची गरज आहे, म्हणून चिंता करू नका, काळजी करू नका, कारण प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्हाला कामाची गरज आहे. तो आपला देव तो जाणून आहे आणि म्हणून त्याने आम्हाला असं सांगितलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने जे अभिवचनं आम्हाला दिलेले आहेत त्या अभिवचनाकडे आपण वळूया. मत्तय वर्तमान याचा 6वा अध्याय आणि 25व्या वचनापासून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, यास्तव प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला सांगतो की आपल्या जीवाविषयी म्हणजे आपण काय खावे व काय प्यावे आणि आपल्या शरीराविषयी म्हणजे आपण काय पांघरावे याची चिंता करीत बसू नका. अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे की नाही? आकाशातील पाखराकडे निरखून पहा, ती पेरणी करीत नाही, कापणी करीत नाही, ते कोटरात साठवीत नाहीत, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना खावा देतो. तुम्ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहे की नाही? चिंता करून आपल्या आयुष्याची दोरे हातभर वाढवण्यास तुम्हापैकी कोण समर्थ आहे? तसेच वस्त्राविषयी का चिंता करत बसता? रानातील फुले पहा, ती कशी वाढतात, ती कष्ट करीत नाहीत व सूत कातीत नाहीत. तरी मी तुम्हाला सांगतो शलमोन देखील आपल्या सर्व वैभवात त्यातल्या एकासारखा सजला नव्हता. जे रानातले गवत आज आहे व उद्या भट्टीत पडते, त्याला जर देव असा पोशाख देतो, तर अहो तुम्ही अल्पविश्वासी, तो विशेष करून तुम्हाला पोशाख घालणार नाही का? यास्तव काय खावे, काय प्यावे, काय पांघरावे असे म्हणत चिंता करीत बसू नका. कारण हे सर्व मिळवण्याची धडपड परराष्ट्रीय लोक करतात. तुम्हाला ह्या सर्वांची गरज आहे हे तुमचा स्वर्गीय पिता जाणून आहे. तर तुम्ही पहिल्याने देवाचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळवण्यास झटा, म्हणजे त्याबरोबर ह्याही सर्व गोष्टी तुम्हास मिळतील. यास्तव उद्याची चिंता करू नका, कारण उद्याची चिंता उद्याला, ज्या दिवसाचे दुःख त्या दिवसाला पुरे. आणि म्हणून पुन्हा प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या शिकवणीमध्ये आम्हाला पुढं असं म्हणतो, लूकरचित वर्तमान याचा 12वा अध्याय आणि 22व्या वचनापासून पुढं प्रभू येशू ख्रिस्ताने चिंतेबाबत इशारा दिलेला आहे. तेव्हा त्याने म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने शिष्यांना म्हटले, म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण काय खावे अशी आपल्या जीवाची अथवा आपण काय पांघरावे अशा आपल्या शरीराची चिंता करीत बसू नका. कारण अन्नापेक्षा जीव आणि वस्त्रापेक्षा शरीर अधिक आहे. कावळ्याचा विचार करा, ते पेरीत नाहीत व कापणीही करीत नाहीत, त्यांना कणगी नाही व कोठारही नाही, तरी देव त्याचे पोषण करतो. पाखरापेक्षा तुम्ही कितीतरी श्रेष्ठ आहात. तसेच चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी हातभर वाढवण्यास तुम्हामध्ये कोण समर्थ आहे? म्हणून अति लहान गोष्टी देखील जर तुमच्याने होत नाही तर इतर गोष्टीविषयी का चिंता करीत बसता? फुले कशी वाढतात याचा विचार करा. ती कष्ट करीत नाहीत व कातीत नाहीत. तरी मी तुम्हाला सांगतो, शलमोन देखील आपल्या सर्व वैभवात त्यातल्या एकासारखा सजला नव्हता. जे गवत रानात आज आहे व उद्या भट्टीत पडते, भट्टीत टाकले जाते, त्याला जर देव असा पोशाख घालतो तर अहो अल्पविश्वासी जन हो, तो तुम्हाला किती विशेष करून पोशाख घालील. तसेच काय खावे काय प्यावे ह्याच्या मागे लागू नका अथवा मनात अस्वस्थ राहू नका. कारण जगातील राष्ट्रे व सर्व गोष्टी मिळवण्याची धडपड करता, परंतु तुम्हाला त्याची गरज आहे हे तुमच्या पित्याला ठाऊक आहे. तर तुम्ही त्याचे राज्य मिळवण्यास झटा, म्हणजे त्याबरोबर ह्याही गोष्टी तुम्हाला मिळतील. म्हणून हे लहान कळपा, भिवू नको, कारण तुम्हाला ते राज्य द्यावे हे तुमच्या पित्याला बरे वाटले आहे आणि देवाला ते योग्य वाटलेलं आहे. म्हणून चिंता करू नका, काळजी करू नका, प्रार्थना करा, विश्वास ठेवा आणि त्याच्याबरोबर कृती करा. आणि निश्चित रीतीने माझा देव तुम्हाला निश्चित रीतीने जॉब देईल, निश्चित रीतीने तुमच्या हाताला तो काम देईल. आणि विश्वासहीन असू नका, तर विश्वासाने पुढे सरा. आणि ही जे वचनं तुम्ही ऐकलेली आहेत, त्या वचनाने सांत्वन पावा, आशेने हर्षित व्हा, संकटात धीर धरा. जो संदेश तुमच्याकडे आलेला आहे त्या संदेशाचा धिक्कार करू नका. देवबाप त्या वचनाच्या द्वारे तुम्हा सर्वांचं सहाय्य करो. म्हणून स्तोत्रकर्ता म्हणतो, तरुण सिंहास वाण पडते व त्याचे उपासमार होते, परमेश्वराला शरण जाणाऱ्यास कोणत्याही चांगल्या वस्तूची वाण पडत नाही. म्हणून प्रभूला धन्यवाद असो, प्रभूची स्तुती असो.